तालुक्यामधील अनेक प्रश्न सोडवायचे आहेत. इंडिया आघाडीचं सरकार जर आलं आणि मंडळ स्थापन झालं तर शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये क्रांतिकारी बदल होणार हे निश्चित आहे. कधी अतिवृष्टी होते तर कधी कमी पावसामुळे दुष्काळ पडतो. दुग्ध व्यवसायामध्ये बिकट अवस्था झाली असून शेतकऱ्यांची बिकट अवस्था झाली आहे आणि म्हणूनच शेतकऱ्यांनी डोळसपणे मतदान करणं गरजेचं आहे. मला खात्री आहे की महाविकास आघाडीचं सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. त्यासाठी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी मी प्रयत्न करेन. तुम्ही सर्वांनी विचार करून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करावं. तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोनई येथे येत्या सहा तारखेला जाहीर सभा ठेवली असून जास्तीत जास्त संख्येनं सभेला उपस्थित राहण्याची विनंती आमदार शंकरराव गडाख यांनी केली. तर येत्या तेरा तारखेला मतदान असून महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांचे चिन्ह मशाल आहे. तर मशाल चिन्हासमोरील एक नंबरचे बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं आवाहन आमदार शंकरराव गडाख यांनी.
हे प्रश्न सोडवायचे. हे जर झालं, इंडिया आघाडीचं सरकार जर आलं आणि हे मंडळ जर झालं तर शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये क्रांतिकारी बदल हा होणार आहे. कारण आपण पाहतो प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या अडचणी असतात, कधी अतिवृष्टी असते, फार क्वचित अतिवृष्टी होते, परंतु अवेळी पावसामुळे नुकसान होतं, कमी पावसामुळे दुष्काळ पडतो, त्याच्यामुळे प्रचंड नुकसान होतं. आणि अशा वेळेस शासन जर पाठीमागे उभं राहिलं नाही तर शेतकरी तग धरू शकत नाही. दुधाच्या धंद्याच्या बाबतीमध्ये आपण पाहता काय अवस्था दुधाच्या भावाची झालेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची झालेली आहे. हे अनेक प्रश्न सोडायचे असतील तर शेतकऱ्यांनी डोळसपणे मतदान करणं गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे की महाविकास आघाडीचं जे सरकार आहे हे शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहील, त्याच्याकरता प्रयत्न करेल. तेव्हा आपण सर्वांनी विचार करून येणाऱ्या लोकसभेकरता मतदान करावं. सहा तारखेला सोनईला जाहीर सभा आपण ठेवलेली आहे, त्याला आपण सर्वांनी यावं. आणि येणाऱ्या तेरा तारखेला महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत भाऊसाहेब वाकचौरे, यांचं चिन्ह जे आहे मशाल, मला वाटतं एक नंबरलाच त्यांचा अनुक्रमांक आहे, त्याचं बटन दाबून प्रचंड बहुमताने तालुक्याने, सलाबतपूरने आणि परिसराने मतदान करावं आणि आपले प्रश्न सोडवण्याकरता आपण सर्वांनी साथ द्यावी.
याप्रसंगी मुळा कारखान्याचे व्हाईस चेअरमन कडुबाळ कर्डिले, सलाबतपूरचे सरपंच अझर शेख, योगेश मस्के, विठ्ठल पिसे, राहुल डोळस, विकास कर्डिले, बाळासाहेब निकम, तुकाराम पिसे, सौरभ पिसे, बाळासाहेब साळुंके, अंबादास तांबे, आसिफ पटेल, अशोक निकम, रवींद्र निकम, संजय देशमुख, दत्तात्रय बनकर आदींसह सलाबतपूरचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. S nine मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.